नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे. सातव्या वेतन आयोगा सं अंतर्गत केंद्र सरकारी कर्मचारी आणि निवृत्तीवेतनधारकांना महागाई भत्ता आणि महागाई सवलतची थकबाकी दिली जाते. ही थकबाकी चौतीस हजार कोटीहून अधिक आहे, जी जे कोविड एकोणीस महामारीच्या काळात थांबवण्यात आली होती. आता सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारक या अठरा महिन्याच्या थकबाकीची मागणी सातत्याने करत असून याबाबत संसदेत संसदेत प्रश्न उपस्थित करण्यात आले आहेत. डी ए थकबाकीबाबत सरकारचे स्पष्टीकरण. कोविड महामारीच्या काळात एक जानेवारी दोन हजार वीस ते एक जुलै दोन हजार वीस आणि एक जानेवारी दोन हजार एकवीस या तीन टप्प्यात महागाई भत्ता देणे बंद करण्यात आले होते. महामारीमुळे निर्माण झालेल्या आर्थिक संकटाचा सामना करण्यासाठी सरकारने निर्णय घेतला होता. या बंदीच्या माध्यमातून सरकारने एकूण चौतीस हजार चारशे दोन पॉईंट बत्तीस कोटी रुपयाची बचत केली होती. आता देशाची आर्थिक स्थिती सुधारत असताना कर्मचारी संघटना आणि विरोधी पक्ष सातत्याने या थकबाकीची मागणी करत आहेत. सरकारने चौतीस हजार चारशे दोन कोटी रुपये वाचले. कोरोना महामारीच्या काळात सरकारने तीन टप्प्यातील हप्ते भरणे थांबवून चौतीस हजार चारशे दोन कोटी रुपयाची बचत केली होती. त्यावेळच्या आर्थिक अडचणींना तोंड देण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला होता. महामारीच्या काळात आर्थिक स्थिती रोखण्यासाठी सरकारने रक्कम वापरली. केंद्रीय कर्मचाऱ्यांची मागणी. केंद्रीय कर्मचारीची राष्ट्रीय परिषद आणि इतर संघटना अठरा महिन्याच्या थकबाकीची मागणी ठळकपणे मांडली आहे. यावर्षी जूनमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा तिसरा कार्यकाळ सुरू झाल्यानंतर कर्मचाऱ्यांनी पुन्हा आपल्या मागण्या सरकारसमोर मांडल्या. प्रस्तुत मागण्यापैकी अठरा महिन्या थकबाकीशी संबंधित आहे. साथीच्या रोगामुळे त्यांच्या आर्थिक स्थितीवर परिणाम झाला असून आता देशाची आर्थिक स्थिती सुधारत असल्याने सरकारने थकबाकी द्यावी असे कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.